शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार, शुभ सकाळ. शेतकरी मित्रांनो, आज 26 जुलै, वार शनिवार आणि आजच्या दिवशी खास करून राज्यभरात कुठे कसा पाऊस पडण्याची शक्यता आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. विनंती आहे, त्या अगोदर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून दररोजचे व्हिडिओ आपल्याला बघायला मिळेल. आणि विशेष करून शेतकऱ्यांसाठी काम करतोय. तुम्ही माझे रोज व्हिडिओ बघताय, परंतु बघूनसुद्धा काही जण लाईक करत नाही. किमान आपल्याकडून लाईकची अपेक्षा या व्हिडिओला तरी आहे. मित्रांनो, आज राज्यामध्ये जवळपास सर्वच जिल्ह्यामध्ये कमी अधिक प्रमाणात पावसाची शक्यता आहे, पण त्यामध्ये थोडासा सांगली, सातारा, पुणे, धाराशिव, अहिल्यानगरचा काही भाग या भागामध्ये इतर जिल्ह्याच्या तुलनेमध्ये थोडासा कमी पाऊस आहे. बाकी ठिकाणी मात्र विदर्भ जास्तीत जास्त पाऊस आहे, मोठा मुसळधार पाऊस आहे. कोकण किनारपट्टी जोरदार पाऊस आहे. मराठवाड्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपाचा परंतु चांगला पाऊस आहे. फक्त मी सांगितलेले 2-4 जिल्हे आहेत तिथेच कमी प्रमाण आहे, बाकी सर्वत्र आज काही ना काही अंशी पाऊस पडण्याची शक्यता.